कृष्ण आहात आमच्यासाठी.
म्हणता काका? कसे आहात?
फार एकदम उत्कृष्ट वाटलं. काल संध्याकाळी 15 मिनिटं फिरलो पण मी.
बरं.
आजही मी 25-30 मिनिटं फिरून आलेलो आहे उन्हामध्ये.
अरे वाह! छान, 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 छान.
हा, कमरेचा काहीच प्रश्न नाही. गुडघ्यामध्ये किंचित अजून दुखतंय, किंचित म्हणजे 1% 2% म्हणा.
बरं. अरे वाह! खूप छान रिझल्ट भेटला तुम्हाला मग.
हा, हो हो हो.
तर
आणि असंच आमच्यासाठी तुम्ही राहा आणि तुमच्यासाठी आम्ही आहोत.
<laughs> बाकी तब्येत कशी वाटते आता?
<laughs> म्हणजे 75% मी आता वाटतं की मी माझ्या पहिलं आयुष्य जगतोय आता.
<laughs> नाही, नाही. At the age of 70.
परवापर्यंत झोप नव्हती डॉक्टर साहेब, मला काय सांगायचं तुम्हाला. एका अंगावर झोपलं की ते अंग दुखायचं, दुसऱ्या अंगावर झोपलं की दुसरं अंग दुखायचं. इतकं प्रचंड वैतागून गेलो होतो मी स्वतः. ह्या डॉक्टरकडे जा, त्या डॉक्टरकडे जा, होमिओपॅथी कर, आयुर्वेदिक कर, हे मागव ते मागव. पण काल मला अक्षरशः मला देवाने तुम्हाला पाठवलेलं आहे असं वाटलं मला.
<laughs> नाही, नाही. काय परमेश्वर कृपा आहे सर्व.
चालेल, ते काही असो, पण कुणीतरी कोणाच्या तरी देवाच्या रूपाने उभा राहतो ना. तुम्ही आमच्यासाठी देवाच्या रूपाने उभे राहिलेले आहात.
नाही, नाही. तुमचा असंच आशीर्वाद असू द्या. तुम्ही वडीलधारे आहेत आमचे. असाच आशीर्वाद आमच्यावर असू द्या बस. या पलीकडे आम्हाला दुसरं काही नाही लागत. तुम्हाला येणारा गुण हा आमचं समाधान आहे.
<laughs> नाही नाही, खरोखर म्हणजे इतक्या म्हणजे मी ॲक्युपंक्चरला जरी जायचो ना तरी इतकं पटकन मला वाटायचं नाही की बाबा आपल्याला हे झालेलं आहे.
हो, हो, हो.
फारच छान झालं. आता पुढच्या वेळेला माझे बाकी काय तक्रारी आहेत ते सांगा. तुम्ही मनगट केलेलं सुद्धा ओके आहे बरं का.
हो ना?
येस, म्हणजे दुखायचं एकदम मुवमेंट करतो मी, छान करतो.
मूव्हमेंट करताय ना आता? काही अडचण नाही ना?
हो, अजिबात अडचण.
चालतंय, चालतंय.
हा,
काळजी घ्या. असंच आशीर्वाद देत राहा आणि जर कोणी पेशंट असेल तर नक्की कळवा.
नक्की नक्की नक्की. तुमच्या आधी आम्ही सांगितले लोकांना आता.
<laughs> चालतंय, चालतंय सर, चालतंय.
<laughs> हा, चालेल, काय हरकत नाही.
ओके, चलो.
धन्यवाद सर, धन्यवाद.
Thank you, thank you.
हो.